शिवशाहीर प्राध्यापक डॉक्टर संदीपान जगदाळे आणि विद्यार्थी आपल्या समोर सादर करताय राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे, डपावर थाप तुझ्या शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शैक्षणिक धोरणात गातो गुणगान जे जे शैक्षणिक धोरण आधी नमन भारत मातेला, आधी नमन भारत मातेला, क्रांतीवीराला, वीर जवानाला, वीर पुरुषाला, लातूर जिल्हा लातूर तालुक्याला, मुक्कामे दयानंद कॉलेजाला, शाहिरान साज चढविला, पूर्ण तरुणी शाहिरी साजाला, शाहीर जगदाळे गातो पवाड्याला जे जे. संत महंत आणि ज्ञानी विद्वानाच्या पदस्पर्शानं झालेली भारताची भूमी आणि अशा या भूमीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारची शिक्षणाची परंपरा होती. अगदी रामायण महाभारत काळापासून ते बौद्ध काळापर्यंत आपला देश खऱ्या अर्थाने एक ज्ञानसत्ता आणि विश्वगुरु म्हणून प्रचलित होता. त्याचबरोबर नालंदा आणि तक्षशिलासारखी विद्यापीठ ज्ञानार्जनासाठी साऱ्या जगाला खुणावत होती. आणि अशा दुर्दैवाने काय झालेलं आहे, काळाची दृष्ट लागली,
काळाची दृष्ट लागली,
एवढी आक्रमणे सुरू झाली,
येऊनी आक्रमणे सुरू झाली,
शिक्षणाची वाट लागली, संस्कृतीची वाट लागली.
शिक्षणाची वाट लागली, संस्कृतीची वाट लागली.
अकराव्या शतकाच्या प्रारंभी इराणचा मोहम्मद बिन कासिम यानं सिंध प्रांतामध्ये आक्रमण केले आणि ती भूमी काबीज केली. तेव्हापासून अनेक शाया या भारताच्या डोक्यावर थया थया नाचू लागल्या. अकराशे त्र्याण्णव साली बख्तियार खिलजी या तुर्की आक्रमकानं या ठिकाणी आमची नालंदा आणि तक्षशिलासारखी जी विद्यापीठ होती ती नेस्त नाबूद केली. आणि एवढ्यावरच आमचा अन्याय अत्याचार संपला नाही. आणि पुढे काय झालेलं आहे, इंग्रज भारतात आले, त्यांनी साम्राज्य पसरविले, त्यात होते जॉर्ज मेकाले, त्याने भारतीयांना कारकून बनविले.
इथली वैभवशाली परंपरा जर चालू ठेवली तर आपल्याला फार काळ राज्य करता येणार नाही याची जाणीव त्या लॉर्ड मेकालेला होती आणि त्यामुळे त्यांनी कारकुनगी शिक्षण देण्यास प्रारंभ केला आणि पुढं स्वातंत्र्य युद्ध पेटलं होतं. आणि अशा काय झालेलं आहे, स्वातंत्र्याचा सूर्य उगवला, स्वातंत्र्याचा सूर्य उगवला, अहो पूर्वेला हिंद देशाला सोन्याचा दिवस उगवला.
सोन्याचा दिवस उगवला, सोन्याचा दिवस उगवला.
अभिमानाने तिरंगा फडकला जी. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे अडुसष्ट साली पहिलं आणि एकोणीसशे शहाऐंशी साली दुसरं राष्ट्रीय शैक्षणिक त्या ठिकाणी विधेयक मंजूर झालं आणि त्यानंतर तब्बल चौतीस वर्षानंतर एक दोन हजार वीस साली राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या ठिकाणी मंजूर झालं आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण पसरलं. काय आहे याच्यामध्ये? तर पाच स्तंभावर आधारित आहे. सर्वांना सहज शिक्षण मिळालं पाहिजे, शिक्षणामध्ये समानतेची संधी मिळाली पाहिजे, याचबरोबर अत्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळालं पाहिजे, सर्वसामान्यांना परवडणारं शिक्षण मिळालं पाहिजे आणि मिळालेल्या शिक्षणाचा उपयोग स्वतःपुरता, आपल्या डबक्यातल्या परिवारापुरता न ठेवता समाज आणि राष्ट्रासाठी करावा यासाठी अट्टाहास या एनईपीने केलेला आहे. आणि म्हणून पुढे शाहीर काय म्हणतोय, क्षमता ओळखून करावी विकसन, पायाभूत साक्षरता आणि संख्या ज्ञान, बहुशाखीय आणि सर्वत्र शिक्षण, मंत्रज्ञानाबरोबर तंत्रज्ञान. आजची शिक्षण पद्धती फक्त खोका आणि होका अशा प्रकारची आहे, पण येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या क्षमता त्या ठिकाणी विकसित करायच्या आहे. पायाभूत संख्याज्ञान आणि त्या ठिकाणी असलेल्या गोष्टीला तिसरीपर्यंत प्राधान्य दिलं जाणार आहे. आवडेल ते शिक्षण घेता यावं यासाठी बहुशाखीय पद्धती आणि लवचिकता त्याच्यामध्ये आणण्यात आली. एवढंच नाही तर तंत्रज्ञानाबरोबर मंत्रज्ञानाचं शिक्षण देऊन आपली जी काही प्राचीन परंपरा होती ती ज्ञान परंपरा पुढे आपल्याला अविरत चालू ठेवायचे आणि हाच मुख्य उद्देश या ठिकाणी आहे. एवढंच नाही तर कृत्रिम बुद्धिमत्ता, रोबोटिक्स, थ्री डी प्रिंटिंग यावर आधारित आपला अभ्यासक्रम असणार आहे. आणि म्हणून पुन्हा शाहीर म्हणतोय, पारंपरिकतेचे होणार जतन,
होणार जतन,
कला क्रीडेचे एकात्मीकरण,
कला क्रीडेचे एकात्मीकरण, कला क्रीडेचे एकात्मीकरण.
दिले जाणार व्यवसाय शिक्षण, होणार कौशल्याचे विकसन.
दिले जाणार व्यवसाय शिक्षण, होणार कौशल्याचे विकसन. दिले जाणार व्यवसाय शिक्षण, होणार कौशल्याचे विकसन.
जुनं ते सोनं या उक्तीप्रमाणे भारतीय ज्ञान परंपरा जतन करून ती नव्या स्वरूपात जगासमोर मांडण्याचं काम या ठिकाणी एनईपी करणार आहे. ज्या अठरा विद्या आणि चौसष्ट कला त्यातही शिक्षण येणाऱ्या कळामध्ये आमचा प्रत्येक विद्यार्थ्याला दिलं जाणार आहे. कला, क्रीडा हे विषय आतापर्यंत को करिक्युलर एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटी म्हणून होत्या, परंतु आता येणाऱ्या शैक्षणिक धोरणापर्यंत दहावी पर्यंत सर्वांना कला शिक्षण दिलं जाणार आहे. एवढंच नाही तर पदवी पदव्युत्तर झाल्यानंतर बेकारीची संख्या आपल्या देशामध्ये दिसते, परंतु ही होऊ नये म्हणून व्यवसाय शिक्षण त्यांना दिलं जाणार आहे आणि बारावी नंतर तो विद्यार्थी स्वतःच्या पायावर कसा उभा राहील यासाठी प्रयत्न आता केला जाणार आहे. एकूणच ज्ञानी, विवेकी, विचारी, व्यासंगी आणि चारित्र्य संपन्न पिढी या ठिकाणी होणार आहे. मिळालेलं शिक्षण माझ्यापुरतं संकुचित न करता या देशाचं नाव जगामध्ये करण्या कसं होईल यासाठी प्रयत्न आमची पिढी करणार आहे. कारण या तरुणाबद्दल असं म्हणताय की हम मचलते तो तूफान खड़ा होता है, हम मचलते तो तूफान खड़ा होता है, हम कुचलते तो भूचाल हो जाता है. अरे हमें बदलने की कोशिश तो करो भाई, हम बदलते तो पूरा इतिहास बदलता है, पूरा इतिहास बदलता है. आणि हाच इतिहास बदलून टाकण्याचं काम हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आता करणार आहे. आणि म्हणून शायराची शेवटची हाक ऐका, भारत ज्ञान सत्ता होणार, भारत ज्ञान सत्ता होणार, भारतीयत्वाचा अभिमान बाळगणार, वैश्विक नागरिक होणार,
वैश्विक नागरिक होणार, वैश्विक नागरिक होणार.
भारत आता विश्वगुरु होणार, भारत आता विश्वगुरु होणार, भारत आता विश्वगुरु होणार. बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद, धन्यवाद.
टाळ्यांच्या गजरामध्ये.